राष्ट्रीय पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्थेमार्फत राष्ट्रीय पुरस्कार, राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार म्हणून मला मिळालेला आहे. आणि या पर्यावरणाचं या संस्थेची उद्दिष्टे मुलांना पर्यावरणाचं संरक्षण करणे, वृक्ष लावणे, तसेच प्राणी मात्रांना दया करणे, जो गरजू आहे त्यांना सुद्धा मदत करणे ही संस्था हे कार्य करते. आणि या संस्थेचे संस्थापक आहेत देवा तांबे सर. ते खूप छान उपक्रम घेतात मुलांना. त्यांच्या संस्था जगामध्ये सुद्धा आहेत मुलांना. तर आत्ताच परवा एक इजिप्त संस्थेनं संस्था इजिप्त सुद्धा देश आपल्या ह्या संस्थेमध्ये सामील झालेला आहे. तर अशा प्रकारे पुढील कार्य आपल्या मॅडम पुढील माहिती सांगतील. एवढं सांगून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.
आंतरराष्ट्रीय पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्था भारत याचे अध्यक्ष आहेत माननीय देवा तांबे सर. यांच्या मार्गदर्शनानुसार आपण म्हणजे या संस्थेची अनेक अशी उद्दिष्टे आहेत की झाडे लावणे, झाडे जगविणे. आपण पाहिलेलं आहे की कोविडच्या काळामध्ये तुम्हाला माहित आहे ना, तुम्ही शाळा बंद होत्या, सगळं बंद होतं, कोणालाही घराच्या बाहेर निघू देत नव्हते.
म्हणून मी
मग आजारी पडलं की त्यांना ऑक्सिजनची गरज लागायची, तो ऑक्सिजन भेटायचा नाही. तर आपल्याला ऑक्सिजन कुठून भेटतो? झाडांमधून भेटतो, आहे का नाही? तर त्यासाठी काय आपण काय करायचं, झाडे लावायची.
ए झालंच कसं करायचं?
झाडे लावली तर ती जगवायची सुद्धा.
इडा इडा
झाड जर लावलं तर त्याला जगवलं सुद्धा पाहिजे, आहे का नाही? मग त्यासाठी त्याची निगा राखायची. तसेच प्राणी मात्रांवर दया करायची, भूतदया ज्याला आपण म्हणतो.
दिना
तर प्राणी मात्र हे प्राणी सुद्धा कोण असतात, आपण जीवन जगत असताना आपल्यासाठी अतिशय उपयोगाची असते. तर त्याच्यामुळे आपण त्यांचं सुद्धा रक्षण केलं पाहिजे. तर या दृष्टिकोनातून आज आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोघा या ठिकाणी वृक्षारोपण हा कार्यक्रम घेणार आहोत. या ठिकाणी आपल्या संस्थेच्या तालुका पदाधिकारी सन्माननीय आशाताई कोदळे मॅडम या सुद्धा उपस्थित आहेत. तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका कोदळे मॅडम, तसेच सहशिक्षिका गुट्टे मॅडम, म्हणजे अतिशय चांगल्या उपक्रमशील अशा ह्या शिक्षक आहेत. तर आपल्या शाळेमध्ये आल्यापासून अनेक त्यांनी वेगवेगळे उपक्रम राबवलेले आहेत आणि आपल्यासाठी एक वेगळी दिशा त्या देत असतात. एक म्हणजे वेगळा काहीतरी ठसा निर्माण करण्याचा प्रयत्न करतात.
इथं फोकस नाही.
आणि आपण सुद्धा, आपण विद्यार्थी तर आहेतच आहेत, पण पालक सुद्धा त्यांना म्हणजे या ठिकाणी साथ देतात. खरंच सगळ्यांचं या ठिकाणी माता पालक आवर्जून उपस्थित आहेत.
ए ऋत्या,
सर्व माता पालकांचं सुद्धा मनपूर्वक कौतुक करते आणि आपला भारत.
मजा नाही मजा आली.